Can the two Spanish giants maintain their dominance?
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये.
Watch the great
तर भावांनो, आम्ही चाललेलो होतो कॉलेजवरनं घरती. तर घरी जाताना तर म्हणलं एखादा ब्लॉग काढावा. तर ब्लॉग काढायच्या नाद्यात आम्ही जरा गाडीच फास्ट होती, त्याच्यामुळं काय आम्हाला एवढं कळत नव्हतं. त्याला म्हणलं धर गाडी तू. जाता जाता म्हणलं थोडंसं बॅकग्राऊंडचे व्हिडिओ घ्यावात. आम्हाला तर वाटलं तिथं गाडीच आहे बघा चोरांची. त्या गाडीमुळं मी तिथनं बंगट गाडी घेतली. गाडी घेतली आणि आम्हाला कट मारून एक गाडी बंगट गेली बघा. तर आम्ही त्याचा पाठलाग करत करत आलो, पण काय ती गाडी आमच्या हाती लागलेली नाही. तर म्हणलं गेली गाडी. पाहता पाहता पांगरी फाट्यावर आलो. पांगरी फाट्यावर पलीकडे कुरकुरे दिसले, तर वाटलं कुरकुरे खावात. गाडी तर बंगाट चाललेली होती. उतारा आलता, गाडीचं ब्रेक काय लागत नव्हतं. नदी चालली होती. म्हणलं चला आता तर नदीवर थांबूया आपण, एक व्हिडिओ घेऊया मस्त.
नको म्हणतो लागत आहे तर.
मस्त व्हिडिओ घेतला. कुदाय लागली भाऊ. कुदले कुदले आलो तर आमच्या कोयत्यापाशी. माणसं ऊस तोडायला लावलेली होती, ती डोंगराने पळत होते. आम्हाला तर वाटलं चोरच आलेत पळत. चला म्हणलं मग आपल्या घरी गेली, गाडी चालू केली ना आलोत. आलो, दंगामस्ती केली बघा आम्ही. एकामेकाला शिव्या देत होते ते. एक गडी तर नुसते केसच पिंजरत होता. तिथं आमचा रामहरी Bhilare होता. त्याची गाडीची चावी हरली होती. थांबा थांबा म्हणत होता. आम्ही काय थांबलो नाहीत. इकडून तिकडून सापडली तर आला तो. वाकावून तर खूप भ्याव वाटत होतं. गाड्या तिथं पडत होत्या. मागल्या वर्षी तिथं गाडी पडलेली होती. एका जणाला तर लय लागलं होतं पहा,
अचानक गाडी आली की समोर भावांनो,
लागलं लय होतं. इथंच पडलेली होती बघा.
आणि लय दिवस झाले त्याला.
पाहुणे बी आलते आमच्या मागणं. तर म्हणलं चला पाहुणे, फिरला त्यांच्या मोबाईल. मग त्यांना म्हणलं चला जाऊया आपण. जाता जाताना म्हणलं आपलं देवाचं दर्शन तरी करावा. देवाच्या दर्शनासाठी फुल पाहत होतात. पाहता पाहता तर पाहुणे गेले आमचे पुढे पुढं गेले. देवाचं दर्शन इथंच घेतलं. मग गाड्यावर मुक्त दर्शन चालत. मग काय विचार आला डोक्यात की ते डोंगरावरती जाऊया, पण नाही म्हटलं चला उद्या जाऊया. त्यासाठी गेलो दमादमाने.
डोक्यात तर विचार आला, कॉलेजला जाण्यापेक्षा इथंच कामाला यावा बरं का 500 रुपये हजेरीने. पण नको म्हणलं, आपली शाळा शिकूया. शाळा शिकूया म्हणलं, काय काम तर सारखंच असतं ना. आली गपकस वगैरे गाडी, गाडी व्हायबल झालेली बा. पाहता पाहता म्हणलं आता चला, कधी आपला फाटा येईन, फाट्यावरती थांबूया. फाट्यावरती थांबायचं होतं तर तिथं बाबा बाबांचे भांडणं लागलेले होते. पहा पहा, इथं बाबाचे भांडणं लागलेले होते. बाबाला म्हणलं येऊ का मी बी भांडणं खेळू लागाय तुम्हाला. थांबलो बघा तिथं आता. आमचे शेठ बी होते आडतेवाले. शेठ म्हणलं काय झालं? ते म्हणले भांडणं. तर बाबांनो, बाबाला तो लय राग आलेला होता बाबा. बाबा म्हणले थांबा आता ह्याला मी आता बघतोच जरा. बाबा म्हणले भांडणं खेळलं असतं पण मला काय बॉडीच नाही बघ.
वैताग आमचे अध्यक्ष सदा भाऊ.
ओ बाबा, द्यायचा का देव?
बाबा, कोंबडा कापाय आणलाय काय देव? माणसं माणसं काम चालू होतं
कितीला द्यायचा?
तर भावानं तुम्ही तर गाडी टायर बघून तर जळलाच असतान.
आणि भिलारे पाटील.
तर हे बघा.
जेवढा तुमचा अख्ख्या वर्षाचा खर्च आहे तेवढा नाही नाही 2 वर्षाचा खर्च आहे तेवढा आम्हाला एका वर्षाला टायर लागत येतं.
ये. अरे,
कसं आहे बघ. येऊ सकट चिंतात पडला होता, ह्याला तर वाटत होता मी ही बी गाडी घेऊ शकतो काय.
एका दिवसाला डीजे लागत.
तर बघा.
मला तर मावशी म्हणलं बा तुला काय तेच काम राहतंय का रे, सारखं व्हिडिओ व्हिडिओ काढतोय तू. ते होतं व्हिडिओमध्ये नकोच म्हणला, गेला पळून बघ. ते मला मला दाव, मला दाव, मला दाव. त्याला खवळलं राव त्याचे कोयतेवाले. ते म्हणला बास बास, नको मला, नको मला, दुसऱ्याच व्हिडिओ काढ. ते तर पळूनच गेलेला होता. त्याचा तुरा बघा, लाल तुरा, कोंबडा बोलते त्याला,
लाल तुरा.
काय नाही बे, तुरा काट.
कोंबडा. पाहता पाहता आलो घरी. मग उघडवला गेट, गेट उघडला आणि गेला. हे व्हिडिओ दावला तुम्हाला आपल्या कोंबड्याचा. तो तर चावतच होता, नुसता आरवळत देत होता. आमचे करडं बारीक पिल्लं ते तर पाहतच होते. आलं बाबा मालक म्हणत होता ते. घेतली मग चावी, म्हणलं चला आता उघडूया घर. घर उघडवलं, ठेवलं दप्तर. मग रानात जायचं होतं पहा. मम्मी म्हणली होती कॉलेजवरनं आल्यावर रानात ये पटकन. मग काय भावांनो, कसा वाटला आपला ब्लॉग? चांगला कमेंट सबस्क्राईब नक्की करा भावांनो. धन्यवाद.